भारतीय लष्कराची ताकद आता वाढली आहे, कारण लष्कराच्या ताफ्यामध्ये आत्मघाती ड्रोन नागास्त्रची एंट्री झाली आहे. नागास्त्र ड्रोनची वैशिष्ट्ये काय आहेत, नागास्त्रामुळे लष्कराची ताकद कशी वाढणार आहे, बघूया त्याबद्दलचा एक Special Report.
पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांचा असाच खात्मा होणार. भारतीय लष्करात आलाय शत्रूंचा कर्दनकाळ. भारतीय सैन्यदलात आत्मघाती ड्रोन. नागास्त्र एक ठरणार शत्रूंचा कर्दनकाळ. चीन पाकिस्तान सीमेवर होणार तैनात. दहशतवाद्यांची लंका जाळण्यासाठी भारतीय लष्करात दाखल झालंय नागास्त्र वन. भारतीय सैन्यदलाची ताकद दुपटीनं वाढली आहे. देशातच बनवलेल्या पहिल्या आत्मघाती ड्रोन नागास्त्र एकची तुकडी सैन्य दलात दाखल झाली आहे. विशेष म्हणजे हे नागास्त्र महाराष्ट्रातच बनलंय. नागपुरातील सोलर इंडस्ट्रीजच्या इकॉनॉमिक्स एक्सप्लोझिव्ह लिमिटेड युनिटनं हे बनवलेलं आहे. भारतीय सैन्यानं दिलेल्या चारशे ऐंशी आत्मघाती ड्रोनच्या ऑर्डर्सपैकी एकशे वीस ड्रोनची पहिली तुकडी सैन्याला सुपूर्द करण्यात आली. अचानक हल्ला करून अचूक निशाणा साधत शत्रूंचा नाश करण्याची खासियत नागास्त्र एक मध्ये आहे. तीस किलोमीटरपर्यंतची रेंज असलेल्या नागास्त्र एकचं वजन बारा किलो इतकं आहे. जमिनीवरून लॉन्च होऊ शकणारं नागास्त्र एक हे दोन किलोमीटरपर्यंत विस्फोटक घेऊन जाऊ शकतं. दोनशे मीटर उंचीवर असूनही शत्रूला ते दिसत नाही. बाराशे मीटर उंचीपर्यंत नागास्त्र एक ऑपरेट करता येऊ शकतं. एकदा उड्डाण केल्यानंतर साठ मिनिटांपर्यंत उड्डाणाची नागास्त्र एकची क्षमता आहे. पंधरा किलोमीटरच्या परिसरात अचूक लक्षभेद करण्यासाठी तसंच पाळत ठेवण्यासाठी हे सक्षम आहे. चीन पाकिस्तान सीमेवर नागास्त्र एक तैनात केलं जाणार आहे. सीमारेषेच्या परिसरात शत्रूंवर नजर ठेवणं शक्य होणार आहे. याशिवाय दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड आणि ट्रेनिंग कॅम्पवरही हल्ला करण्यासाठी नागास्त्र एक सक्षम ठरू शकेल. त्यामुळे सैनिकांचा जीव धोक्यात न घालता दहशतवाद्यांवर हल्ला करणं शक्य होणार आहे. नागास्त्र एक त्यामुळे दहशतवाद्यांचा कर्दनकाळ ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.